नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान चालू घडामोडी अंतर्गत आपण राष्ट्रीय उद्याने नेमकी कोणती आहेत आणि ती कुठे, कोणत्या राज्यात आहे, कोणत्या शहरात आहे हे आपण जाणून घेणार घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा सहसेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा घटक आहे राष्ट्रीय उद्याने नेमकी कोणती कोणती आहेत आणि ती कोणत्या शहरात स्थित आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहिलं आहे पेंच नेहरू, हे नागपूर येथील राष्ट्रीय उद्यान आहे. दुसरं आहे ताडोबा, हे चंद्रपूर येथे आहे. तिसरं आहे चांदोली, हे सांगली इथे आहे. संजय गांधी हे बोरिवली येथे आहे. नवेगाव बांध हे नवेगाव गोंदिया येथे स्थित आहे. अशा रीतीने आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने या घटकाअंतर्गत हा व्हिडिओ पाहिला. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सरळ सेवा, पोलीस भरती, शिक्षक भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा तसेच पोलीस भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त चालू घडामोडी अंतर्गत व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याला विद्यार्थ्यांचा अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.